क्रांतिकारकांचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची 141वी जयंती भगूरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम संपन्न झालेत. क्रांतिकारकांचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती भगूरमध्ये विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मस्थान स्मारकात दिवसभर राज्याच्या विविध भागातून आलेल्या सावरकर प्रेमींचा ओघ सुरूच होता. राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, वंदे मातरम, भारत माता की जय असा जयघोष दिवसभर करण्यात आला. सावरकर प्रेमींनी स्मारकातील अर्धपुतळ्यासमोर नतमस्तक होत तात्यारावांच्या स्मृतीस अभिवादन केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुरातत्व विभाग नाशिकचे सहाय्यक संचालक सचिन पगारे, शरद चौधरी, सोमनाथ गोराडे यांनी तर मुंबई येथील राष्ट्रीय सावरकर स्मारकाच्या कोषाध्यक्ष मंजिरी मराठे यांनी सावरकरांच्या स्मृतीस भावपूर्ण अभिवादन केले. याप्रसंगी त्यांनी देशाला हिंदुत्वाची गरज असल्याचे सांगत हिंदूंनी एकत्र येण्याचे आवाहन केले. सकाळी नाशिक येथील चारुदत्त दीक्षित यांचा बागेश्री निर्मित अनादी मी अनंत मी हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथराव शेटे, भाजपचे मृत्युंजय कापसे, प्रताप गायकवाड, खंडेराव खैरनार, विलास कुलकर्णी आदी उपस्थित होते. सायंकाळी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी स्मारकास भेट देऊन सावरकरांच्या स्मृतीस अभिवादन केले. त्यांनी संपूर्ण स्मारकाची पाहणी करून माहिती घेतली. स्मारकाच्या वतीने मनोज कुवर आणि भूषण कापसे यांनी सावरकरांचे साहित्य त्यांना भेट देऊन त्यांचे स्वागत केले. स्मारकास भेट देणाऱ्या मान्यवरांमध्ये सारेगमप लिटिल चॅम्प्समधील गायिका मुग्धा वैशंपायन, मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, मुंबईचे पोलीस उपायुक्त श्याम शिंदे, तसेच वैभव पारदे, गजराम मुठाळ, विनोद शिंदे, राधाकृष्ण गामणे, प्रताप पवार, अनिल पवार, प्रशांत कापसे, राजन गायकवाड, राजेंद्र बागडे, संभाजी देशमुख, प्रकाश सुराणा, सुभाष पुजारी, योगेश बुरके, मंगेश मरकड, आकाश नेहरे, प्रसाद आडके, पांडुरंग आंबेकर, हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार गणेश महाराज करंजकर, प्राध्यापक ललित भदे, प्रशांत लोया, निलेश हासे आदींसह सर्वच राजकीय पक्षांचे व सामाजिक संस्था संघटनांचे पदाधिकारी व सदस्य यांचा समावेश होता. भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूह व SMBT आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचा 40 नागरिकांनी लाभ घेतला.
सकाळी 7 वाजल्यापासूनच सावरकर वाड्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींनी दर्शनासाठी गर्दी केली होती. वाड्याच्या प्रवेशद्वारावर सामाजिक कार्यकर्ते सुनील जोरे यांनी फलक हाती घेत दारणा तीरावर रखडलेल्या सावरकर उद्यानाच्या कामाबाबत आंदोलन केले. स्मारकाचे व्यवस्थापक भूषण कापसे व मनोज कुवर यांनी येणाऱ्या सावरकर प्रेमींना स्मारकाबाबत माहिती दिली. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कुठल्याही प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले नसल्याची माहिती मिळाली. जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मस्थान स्मारकास आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची सजावट, रांगोळी सजावट करण्यात आली होती. ती सावरकर प्रेमींची खास आकर्षण ठरली. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.